मुखी नाम नाही तया मुक्ती कैची, अहंतागुणें यातना ते फुकाची। पुढे अंत येईल तो दैन्यवाणा, म्हणोनि म्हणा रे म्हणा देवराणा. श्रीराम. या आधीच्या श्लोकात दैत्यराज हिरण्यकशिपूला परमेश्वराच्या नामाचा अतिशय तिटकारा आहे, पण मुलगा प्रल्हाद मात्र भगवंतांचा भक्त आहे असे सांगितले. या श्लोकात नामस्मरण नेमाने केले नाही तर माणसाचा शेवट अतिशय त्रासदायक असेल, केविलवाणा असेल असं समर्थ सांगत आहेत. पहिल्याच ओळीत समर्थांनी मुक्ती हा शब्द वापरला आहे. आपल्या सगळ्यांचं हे शरीर कायम टिकणारे नाही, कधीतरी ते नाश पावणारच आहे. जन्म व मृत्यू हे चक्र कायमच चालू असते. हे जन्म व मृत्यूचे चक्रात अडकायचे नसेल तर सतत रामनाम घे असे समर्थ रामदास स्वामींचे सांगणे आहे. आपल्याला 84 लाख योनीमधून आपण जन्म घेतो असं म्हणतात, पण हे असे इतके जन्म घेणे योग्य नाही. खरा देव आपल्या प्रत्येकामध्ये आतच आहे. याच खऱ्या देवाला आपण ओळखत नाही. ते ओळखणं, तो देव जाणून घेणं हीच मुक्ती, तोच खरा आनंद आहे असं सर्व संतमंडळी सांगतात. असं बघ, कोणतीही नवी महाग वस्तू आणली तरीही तिचा आनंद फार दिवस टिकत नाही. आपण श्रीखंड खाल्लं तरी कायम अगदी आयुष्यभर ती चव जिभेवर टिकते का? नाही टिकत ना. तसंच मुक्तीचं मात्र नाही. मुक्ती मिळाली की सगळे किडा मुंगी, पशु पक्षी, झाडं वेली अशा कोणत्याच योनीत, म्हणजे सोप्या शब्दात कोणत्याच प्रकारात जन्म घ्यावाही लागणार नाही आणि मृत्यूही नाही. त्यासाठीच रामनाम सतत घे असं सांगितलं आहे. अहंकार हा आपल्या सर्वांचा मोठा शत्रूच आहे. त्यामुळे यातना भोगाव्या लागतात आणि आपण परमेश्वरापासून लांब जातो. कंस, रावण, हिरण्यकशिपू या सगळ्यांच्या गोष्टी आठव. या प्रत्येकाला अहंकार झाला आणि त्यांचा नाश झाला. अहंकारी माणूस कसा वागेल हे सांगताच येत नाही. कधी तो त्या शक्तीचा दुरुपयोग करतो, कधी त्याच्या तोंडून बेफाम शब्द बाहेर पडतात. हीच आसुरी संपत्ती जी भगवंतांनी भगवद्गीतेत सांगितली आहे ती दूर सारायची आहे आणि दैवी संपत्ती, दैवी गुण अंगी कसे येतील यासाठी आपण प्रयत्न करायचा आहे. या उलट श्रीरामांच्या गोष्टी आठव. त्यांना वनवासाला जाण्यास सांगितले तेव्हा त्यांनी अहंकाराने आईवडिलांना तुरुंगात टाकून राज्य ताब्यात घेतले नाही. पुढे लंकेवर स्वारी करायला जायचे होते. समुद्रावर पूल, सेतू बांधायचा होता. त्यापूर्वी त्यांनी समुद्राचे पूजन केले, समुद्र देवतेची प्रार्थना केली. रावणाच्या वधानंतर लंकेचे राज्य श्रीरामांनी ताब्यात घेतले नाही. सन्मानपूर्वक बिभीषणाकडे ते राज्य सोपवले. बिभीषणाला रावणाचे अंतिम संस्कार करायला सांगितले.
थोडक्यात काय, आसुरी लक्षणं व दैवी लक्षणं, चांगलं काय आणि वाईट काय, आपली प्रगती, आपलं चांगलं कशामुळे होणार आहे हे ओळखून आपण सगळ्यांनी वागायला हवं. मात्र हे चांगलं वाईट ओळखण्याची क्षमता, ती पात्रता श्रीरामनामामुळे येते. त्यामुळे नाम सतत घ्या असं समर्थ आपल्याला सांगत आहेत. जय जय रघुवीर समर्थ.